उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा वर्धापन दिनानिमित्ताने ठाकरे बंधूंनी एकत्र यावे यासाठी धुळ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकाऱ्यांनी मिळून खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीला महाआरती करून साकडं घालण्यात आलं. महाराष्ट्रात वाढलेल्या भ्रष्टाचारामुळे महाराष्ट्राची जनता त्रस्त झाली आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावे ही सर्वसामान्य नागरिकांची देखील मागणी आहे. यासाठी देवीला प्रार्थना करण्यात आली आहे. यावेळी एकमेकांना लाडू भरवत शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. तसेच दोन्ही पक्षाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
माता ही ठाकरे बंधूंची कुलदेवता आहे. आज शिवसेनेच्या वर्धापन दिनी आई एकविराच्या चरणी आम्ही प्रार्थना करीत आहोत की धुळ्यातले शिवसैनिक व मनसैनिक एकत्र येऊन ठाकरे बंधूंनी महाराष्ट्राच्या हिताकरता एकत्र आलं पाहिजे, ही सर्व कार्यकर्त्यांची आणि महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे. भ्रष्टाचाराच्या पैशावर भारतीय जनता पक्ष व शिंदे हे इतर राजकीय पक्षांचा लचका तोडू इच्छितात, तर त्या हरामखोरांना त्यांची जागा दाखवण्याकरता ठाकरे बंधूंनी एकत्र आलं पाहिजे. ही सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे, ती लवकर पूर्ण हो असं आई एकविरा चरणी आम्ही विनंती केली.
एकविरा माते की सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब, राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब, राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकत्र या, एकत्र या, महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र, महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.